मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayaliचं मन खूप अस्वस्थ असतं, कारण आता रविराज आणि प्रिया हे दोघेही मिळून Pratimala त्यांच्या घरी घेऊन जाणार असतात. म्हणून sayali आता देवी आईसमोर येते, हात जोडते आणि म्हणते की असं काय होतंय मला देवी आई, मला कळतच नाही. जेव्हापासून Pratima आत्या त्यांच्या घरी येणार आहे असं समजलं तेव्हापासून माझ्या मनाची घालमेल काही संपत नाहीये. मला अर्जुन सरांनी जे सांगितलं ते तर माहीत होतं आणि पटतंय सुद्धा की हे Pratima आत्यांचं माहेर आहे, सासर नाही. आणि आता त्यांनी स्वतःच्या घरी जायलाच हवं, कारण रविराज काकासुद्धा कधीपासून आस लावून बसले आहेत. मग तरीही असं का वाटतंय की Pratima आत्यांनी इथून जाऊच नये? मला असं आतून तुटल्यासारखं का वाटतंय देवी आई? असं का वाटतंय की माझी आई माझ्यापासून दूर चालली आहे म्हणून? आता sayali देवीसमोर म्हणू लागते की तूच देवी आई Pratima आत्यांना माझ्यासमोर आणलंस आणि आमच्या दोघींमधील एवढं छान नातं निर्माण केलंस आणि आता तूच त्यांना माझ्यापासून दूर घेऊन जाती का देवी आई? असं ती आता देवी आईलाच विचारत असते. तेवढ्यातच Pratima आता तेथे येते, तेव्हा sayali आता लगेच तिचा हात पकडते. मग आता sayali विचारते, Pratima आत्या झोपण्याआधी देवाला नमस्कार करायला आलात ना? मग Pratima हो असं म्हणते. sayali विचारते, मग डोळ्यात पाणी का आहे बरं? तेव्हा तुला रडताना पाहून असं Pratima तिच्याबरोबर बोलते. तेव्हा sayaliला अजूनच भरून येतं. ती आता खूपच इमोशनल होते. मग आता ती Pratimala म्हणते, तुम्ही या घरातून जाणार ना, म्हणून मला थोडं वाईट वाटतंय इतकंच. तेव्हा Pratima म्हणते, मला नाही जायचंय तिकडे, मला इथेच राहायचंय तुझ्याजवळ. आता त्या दोघीही खूपच इमोशनल होतात आणि एकमेकींना मिठी मारून खूप रडू लागतात. तेव्हा sayali आता स्वतःला सावरते आणि म्हणते, Pratima आत्या तुम्ही तुमच्या घरी जाण्याची वेळ येणारच होती आणि आता ती आलीये. मला माझ्या काळजावर मनावर दगड ठेवून आणि आता हे मला करावंच लागणार आहे. तेव्हा Pratima म्हणते, तू असलीस की मला भीती नाही वाटत. त्यावेळी sayali आता हसते आणि म्हणते, तुम्हाला तुमच्या घरी अजिबात भीती वाटणार नाही, कारण तिथे रविराज काका आहे, तुमची तन्वी आहे आणि सख्या बहिणीसारखी काळजी घेणारी सुमन काकू आहे. आणि कसं आहे ना, दोन घरांमधलं अंतर अजिबात नाही आहे, मी तुम्हाला नक्कीच भेटायला येईन. तेव्हा Pratima तिला प्रश्न विचारते, रोज भेटशील का आत्तासारखी? मग आता sayaliला अजूनच दाटून येतं, ती आता खूप रडू लागते आणि नकारार्थी मान हलवते. मग आता Pratimalaही खूप रडू येतं. तेव्हा sayali म्हणते, आत्तासारखं काहीच नसणार आहे Pratima आत्या, कारण आता मला रोज सकाळी उठल्या उठल्या तुमचा चेहरा नाही दिसणार.
अहो, तुमच्या नजरेमध्ये सगळ्यांबद्दल जे काही प्रेम आहे ना ते नाही दिसणार. आणि तुम्ही जेव्हा माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवता ना तेव्हा मला नेहमी असंच वाटतं की आता इथून पुढे आपलं सगळं काही चांगलंच होणार. आता तोच स्पर्श मी कुठून आणू Pratima त्या, असं म्हणून दोघीही आता खूप रडू लागतात. कारण एवढ्या दिवसांमध्ये त्या दोघींचं नातं एवढं घट्ट झालेलं असतं की दोघींना एकमेकींची खूप सवय झालेली असते. त्या एकमेकींशिवाय राहूच शकत नसतात. मग आता sayali रडत असताना Pratima अगदी आपल्या लाडक्या लेकीप्रमाणे तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. आता sayaliला देखील Pratimaमध्ये आईची ऊब जाणवत असते, त्यामुळे sayaliला देखील असं वाटत असतं की Pratimaने इथून पुढे कोणाकडेच राहायला जाऊ नये, माझ्याजवळच नेहमी थांबावं. तेव्हा Pratimaच आता तिला समजावते आणि म्हणते ये इकडे, असं म्हणून ती sayaliला जरा बाजूला घेऊन जाते. दुसरीकडे रविराज अजूनही बॅग भरत असतो. तेव्हा तो आता प्रियाला विचारतो, काय गं सुमनला काय करू आणि काय नाही असं झालं असेल ना तिकडे? हा प्रिया म्हणते हो, कारण काकूला असं वाटत असेल की आई येणार म्हटल्यावर काय करू आणि काय नको. आईच्या स्वागताची तिने अगदी जंगी तयारी केली असेल, बाबा बघाच तुम्ही. तेव्हा आता ते दोघेही बोलत असताना रविराज म्हणतो, बरं इकडे ये, या कपड्यांच्या घडी घालण्यासाठी मदत कर जरा. मग आता ती म्हणते हो आले हा. तेवढ्यातच तिला आता नागराजचा फोन येतो. तेव्हा रविराज तिच्याकडे पाहतच राहतो. आता प्रिया रविराज समोर असल्यामुळे फोन लगेच कट करते आणि फोन ठेवून देते. दुसरीकडे नागराज आता वैतागतो आणि पुन्हा प्रियाला कॉल करतो. तेव्हा प्रिया पुन्हा पाहते तर नागराजचाच फोन असतो. प्रियाला आता त्याच्याबरोबर बोलायचंच नसतं. रविराज म्हणतो, अगं मदत करतीयस ना मला तू, चल मग कर मदत पटकन. तेव्हा ती म्हणते हो बाबा करते हा, असं म्हणून ती फोन हातात घेते. तर म्हणून ती आता पुढे येते. तेव्हा पुन्हा फोन आलेला पाहून रविराज आता लगेच तिच्या हातातून फोन घेतो आणि पाहतो तर तिथे नागराजचा फोन आलेला असतो. तेव्हा तो आता म्हणतो, अगं नागराजचा फोन आहे, तुला समजतंय का, काकाबरोबर सुद्धा बोलायचा कंटाळा आला की काय आता? त्यावेळी प्रिया आता खूपच घाबरते की नागराज चिडूनच जर काही कॉल रिसीव्ह केल्यानंतर बोलला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने लगेच ती आता रविराजच्या हातातून फोन घेते आणि म्हणते, नाही बाबा मी रिसीव्ह करते त्यांचा कॉल. पुढे आता रविराज म्हणतो, बरं फोन स्पीकरवर टाका. हा प्रिया आता खूपच घाबरते, कारण आता जर फोन स्पीकरवर टाकला आणि मग तर नागराज तिकडून जे काही बोलेल ते सगळं काही रविराज ऐकेल, या भीतीने आता प्रिया खूपच घाबरते. तेव्हा ती आता लगेच कॉल रिसीव्ह करते आणि जोरातच म्हणते, हा बाबा टाकलाय फोन स्पीकरवर, आता घ्या.
मग आता इकडून नागराज चवताळूनच प्रियाबरोबर काही बोलणार असतो, पण रविराज आता फोनवर असल्यामुळे तो काहीही बोलत नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो, हा बोल नागराज. रविराज विचारतो, अरे नागराज, तुला आनंदाची बातमी समजली की नाही? कारण आता Pratima ही आपल्या घरी कायमची राहायला येते. तेव्हा नागराज आता अडखळतच म्हणतो, हो दादा, समजली आहे बातमी, तुम्ही निवांत या, सुमन आणि मी इथली सर्व तयारी करतो, चालेल ना? मग आता रविराज हो असं म्हणतो. आता रविराज हा खूपच खुश असतो आणि मग तो म्हणतो, आम्ही उद्या सकाळीच येतोय. इकडून नागराज आता काहीच बोलत नाही. तो मनात विचार करतो, प्रियाला चार शब्द सुनावण्यासाठी मी कॉल केला तर दादाला इथे बसण्याची आता काही गरज आहे का? तर दुसरीकडे पूर्णाजींना आता झोपच येत नसते, कारण त्यांची लाडकी लेक Pratima ही उद्यापासून सासरी जाणार असते म्हणून. पूर्णाजी अगदी इमोशनल झालेले असतात. प्रतिमाचा जवळ असणारा फोटो त्या हातात घेतात. त्यांना आठवतं की आमच्या दोघींचं बॉन्डिंग आणि नातं कसं होतं, अगदी सख्ख्या आई आणि लेकीसारखं. कारण Pratima ही माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे आणि कधीही तिने मला परकेपणा जाणवू दिला नाही. सतत मला ती आईच म्हणाली. त्याचबरोबर Pratima नेहमी म्हणायची की तुझ्या मैत्रिणीची मी मुलगी आहे, खरं पाहिलं तर तू माझी मावशी आहेस, परंतु आपल्या दोघींचा बॉन्ड एवढा छान आहे ना, आपण सख्ख्या मायलेकी वाटतो. आणि माझी आई गेल्यापासून तू मला वाढवलं देखील तितक्याच प्रेमाने. त्यानंतर पूर्णाजींना आठवतं 20 वर्षानंतर जेव्हा sayali ही प्रतिमाला घेऊन इकडे घरी आली होती तेव्हा खूप आनंद झाला होता. आणि प्रियाचं बोलणं देखील आठवू लागतं की मी माझ्या आईला घेऊन जाणार आहे आमच्या घरी. तेव्हा आता पूर्णाजींना अगदी गहिवरून आलेलं असतं. काय करावं त्यांना सुचत नाही, कारण त्यांना असं वाटत असतं माझी लेक नेहमी माझ्यासमोरच इथे राहावी म्हणून. पण आता तिच्या सासरी कधी ना कधी तिला जावं लागणार हे सुद्धा सत्य आहेच. आता त्या रविराजसाठी देखील हो म्हणालेल्या असतात, परंतु त्यांचं मन मान्य करायला तयारच नसतं. माझी Pratima इथून कायमची जाणार. तर इकडे Pratima आणि sayali या दोघीही रूममध्ये असतात. सायलीला झोप येत नसते तेव्हा Pratima आता तिला मांडीवर डोकं ठेवायला सांगते. sayali आता मांडीवर डोकं ठेवते आणि झोपण्याचा प्रयत्न करते. आता आपल्या लाडक्या लेकीप्रमाणे Pratima ही तिच्या डोक्यावरून हात फिरवते, एक हात हातात घेते आणि निंबोणीच्या झाडामागे हे अंगाई गीत म्हणते. तेव्हा आता प्रतिमाचा एवढा मंजूळ आवाज ऐकून सायलीला खूपच आनंद होतो. Pratima अगदी नॉर्मल माणसांसारखी बोलू लागते, त्याचबरोबर ते गाणं म्हणू लागते. तेव्हा सायलीला आता प्रचंड आनंद होतो. ती आता लगेच हसतच प्रतिमाकडे पाहते. इकडे घरातील सर्वजण झोपलेले असतात, परंतु प्रतिमाचा मंजूळ आवाज जेव्हा त्यांच्या कानावर पडतो तेव्हा खरं तर सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. इकडे पूर्ण आजी तर आश्चर्यचकित होतात.
त्याचबरोबर दुसरीकडे कल्पना आणि प्रताप देखील ताडकन उठतात आणि हा प्रतिमाचाच आवाज आहे असं एकमेकांना म्हणतात. तर इकडे अर्जुन म्हणतो, बापरे, Pratima आत्या अंगाई गीत गातीये. तर इकडे रविराज आणि प्रिया रूममध्ये असतात. तेव्हा आता रविराज म्हणतो, हा प्रतिमाचाच आवाज आहे. तेव्हा प्रिया म्हणते, कसा असू शकतो, आत्ता कुठे आई एक दोन शब्द बोलायला लागलीये. रविराज म्हणतो, ते काहीही असू दे, परंतु हा माझ्या प्रतिमाचाच आवाज आहे. असं म्हणून सर्वजण आता एक एक करून प्रतिमाच्या रूमकडे यायला निघतात. इकडे sayali म्हणते, Pratima आत्या तुम्ही, हा तुमचा आवाज आणि तुम्ही गाताय. मग आता Pratima हसतच हो असं म्हणते. sayaliला खूप आनंद होतो. तर sayali आता पुन्हा प्रतिमाच्या मांडीवर झोपते. तेवढ्यातच पूर्ण आजी त्याचबरोबर घरातील सर्वजण तेथे येतात आणि त्या मायलेकींना एकत्र पाहतात आणि सर्वांनाच खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो, कारण शेवटी Pratima आणि sayaliचा बॉन्ड एवढा असतो, दोघींचंही सर्वांना कौतुकच वाटतं. पूर्णाजी आणि कल्पना त्याचबरोबर इतर घरातील सर्वांना हे दृश्य पाहून खूपच आनंद झालेला असतो. घरातील सर्वजण आता खूपच कौतुकाने त्या मायलेकींकडे पाहत असतात. त्याचवेळी आता sayali ही खूप रडत असते, कारण तिला झोपच येत नसते. Pratima जाणार आता या विचाराने तिच्या मनाची घालमेल होत असते. तर आता Pratima अंगाई गीत गात असताना तिच्याही डोळ्यात पाणी येतं, कारण sayaliपासून या घरापासून तिला दूर जावंसच वाटत नसतं. त्यानंतर Pratima अचानक ते अंगाई गीत गायचीच थांबते. वेळी तिला लहानपणीची तन्वी समोरून पळताना येताना दिसते, पण आता तिचा चेहरा एवढा स्पष्टपणे दिसत नसतो. त्यावेळी Pratima आता त्याच आठवणीत रमते. मग आता इकडे sayaliला देखील आठवत असतं, तिच्या कानावर सारखा आवाज तो घुमत असतो की अगं आई, मला झोप येत नाही, तू गाणं गा ना गं एखादं, असा ती तिच्या आईकडे म्हणजे प्रतिमाकडे हट्ट करत असते. आता त्या दोघींच्याही आठवणी एकाच वेळी जाग्या होतात. त्या दोघीही आता वेगळ्याच विश्वात रमतात. आता sayali तिच्या मांडीवरून पटकन उठते आणि इकडे तिकडे पाहू लागते. आता त्या दोघींनाही सारख्या सारख्या त्या गोष्टी आठवत असतात, तो भूतकाळ आठवत असतो, परंतु त्यांच्या नजरेसमोर तो असा स्पष्टपणे येत नसतो. नक्की काय हे प्रकरण आहे sayaliला देखील समजत नाही. तर घरातील सर्वजण अजूनही तिथेच असतात आणि दोघींकडे पाहत असतात. इकडे आता प्रियाला प्रचंड राग आलेला असतो, तेव्हा ती आता सरसावूनच पुढे निघालेली असते. मग रविराज लगेच तिला अडवतो आणि म्हणतो की तुझा त्रास मला समजतोय बेटा, परंतु तू प्रतिमाला आणि sayaliला जरा समजून घे. त्या दोघींचं बॉन्ड एवढं घट्ट आहे ना की आपण नाही ते असं तोडू शकत, नाही त्यांना डिस्टर्ब करू शकत. अगं आता sayaliच्या जागी तू हवी होती आणि प्रतिमाने मुलगी म्हणून तुला स्वीकारायला हवं होतं, आईचं प्रेम तुला द्यायला हवं होतं, परंतु ते sayaliला मिळतंय, परंतु त्याची दुसरी बाजू तू समजून घे जरा. अगं आपल्या Pratimala एक शब्द देखील बोलता येत नव्हता, परंतु sayaliमुळे तिला आता कुठे बोलायला यायला लागले आणि आज पाहिलं ना किती छान अंगाई गातीये ती, असं म्हणून आता तो तिला लगेच मागे घेतो. पुन्हा सर्वजण कौतुकाने त्या दोघींकडे पाहू लागतात. प्रिया मात्र तेथेच आता थांबते. तर इकडे sayaliला आता Pratima म्हणते झोप तू. त्यानंतर sayali आता पुन्हा Pratimachya मांडीवर झोपते. तेव्हा Pratima आता तिला लहान मुलीसारखी थोपटत असते. मग नंतर sayaliपासून आता मी दूर राहायला जाणार विचाराने आता Pratimala खूपच रडू येतं. ती आता खूप रडत असते. तर sayali आता उठते, कारण आता Pratimachya डोळ्यातील सर्व अश्रू sayaliच्या अंगावर पडलेले असतात. तेव्हा sayali आता उठते आणि म्हणते, Pratima आत्या, उद्या तुम्ही तुमच्या घरी कायमच्या राहायला जाणार, पण तुमच्या या अंगाईचे सूर आहेत ना ते माझ्या कानांवर सतत असे ऐकू येत राहतील. एवढी छान अंगाई तुम्ही म्हटला आहात. पण Pratimala आता रडूच आवरत नसतं. त्या दोघींमधील बोलणं ऐकून, त्याचबरोबर दोघींचा बॉन्ड पाहून, एकमेकींबद्दल असणारं प्रेम पाहून, जिव्हाळा पाहून इकडे घरातील सर्वजण देखील रडू लागतात आणि अगदी इमोशनल होतात. त्यानंतर sayali आता Pratimachे अश्रू पुसते आणि म्हणते, आता अजिबात डोळ्यातनं पाणी काढायचं नाही. तुमची मनस्थिती मला कळतीये Pratima आत्या. सर्व गोष्टी एवढ्या अचानक घडल्या आहेत ना, तुम्हाला तुमच्या मनाची तयारी करण्यासाठी सुद्धा अजिबात वेळ मिळाला नाहीये आणि हे मी समजू शकते. तेव्हा Pratima देखील हो म्हणते. तर घरातील सर्वजण आता इमोशनल होतात आणि sayali व Pratimकडे पाहू लागतात. त्या दोघींचं बोलणं आता सर्वजण ऐकू लागतात, कारण त्या सर्वांनाही असं वाटत असतं की खरंच Pratimane इथे राहावं. परंतु आता प्रियाने हा जो काही नवीन घाट घातलेला असतो त्यामुळे रविराजला देखील असं वाटत असतं Pratimane आता तिच्या घरी राहावं यावं, म्हणजे तिला तिचा भूतकाळ जेणेकरून आठवेल. याच विचाराने आता रविराजने तो निर्णय घेतलेला असतो. पण आता Pratimalaही तो निर्णय आवडलेला नसतो आणि तिला फक्त sayaliजवळ राहायचं असतं. आता नाईलाज असल्यामुळे तीही नाही म्हणू शकत नसते. त्यावेळी आता sayali म्हणते, Pratima आत्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता आपण दोघींनीही अजिबात रडायचं नाही. म्हणजे तुम्ही त्या घरी राहायला जाणार हा विचार करायला सुद्धा तुम्हाला अजिबात वेळ मिळाला नाही की तुमच्या मनाची मनस्थिती झाली की नाही याचा सुद्धा विचार आम्ही केला नाही, डायरेक्ट ठरवूनच टाकलं. परंतु काळजी करू नका, आम्ही जे काही करतोय ना ते तुमच्या भल्यासाठीच करतोय. कारण मी तुम्हाला इथे जेव्हा घेऊन आले तेव्हा तुम्ही या घराला आपलं मानल्यात, पहिल्यांदा तुम्हाला अनोळखी सगळं वाटत होतं, परंतु आत्ता काहीच वाटत नाही. अगदी घरात तुम्ही वावरताय, आपलं स्वतःचं घर असल्यासारखं. परंतु अचानक आता तुम्हाला सांगितलं जातंय की रविराज काकांचं जे घर आहे तेच तुमचं घर आहे. तेव्हा Pratima आता खूपच रडत असते. तिची ही मनस्थिती पाहून सर्वांनाच आता खूप वाईट वाटतं. सर्वजण प्रतिमाबरोबरच खूप रडत असतात, पण सर्वांचाच आता नाईलाज असतो. मग आता sayali विचारते, तुमचा खूप गोंधळ होतोय ना Pratima आत्या? त्यावेळी Pratima म्हणते, हो खूप गोंधळ होते, पण काय करू. आता sayali प्रतिमाला समजावते, Pratima आत्या तुमचा विश्वास आहे ना, आम्ही जे हे काही करतोय ते फक्त तुमच्या भल्यासाठी, तुमचं चांगलं व्हावं ना यासाठी, आणि तुम्हाला तुमचं सासर आठवावं, तुमची तन्वी आठवावी, त्याचबरोबर तुमचा संसार आठवावा यासाठी आम्ही जे काही करू त्या प्रयत्नांना तुम्ही नेहमीच साथ दिली आहे, हो की नाही? मग Pratima हो असं म्हणते. पुढे आता sayali विचारते, मग तशीच साथ तुम्ही यावेळी नक्कीच द्याल ना? तेव्हा आता Pratima नक्की काय उत्तर देते या गोष्टीकडे सर्वजण उत्सुकतेने पाहत असतात. Pratima आता काहीच बोलत नाही. ते पाहून sayali म्हणते, Pratima आत्या तुम्ही जाल ना तुमच्या घरी? तेव्हा सर्वजण आता प्रतिमाच्या उत्तराचीच वाट पाहत असतात, नक्की ती काय म्हणतीये ते. मग आता Pratima म्हणते, हो जाईल मी माझ्या घरी. असं म्हटल्याबरोबरच इकडे सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागतात. मग sayali आणि Pratima या दोघीही पुन्हा इमोशनल होतात, एकमेकींच्या जवळ जाऊन मिठी मारतात आणि त्या दोघींनाही आता खूप रडू येतं, कारण आता त्या दोघीही रोज रोज एकमेकींना भेटणार नसतात. विचाराने आता दोघींनाही अजिबात करमतच नसतं. त्या दोघीही खूप रडत असताना सर्वांना अजूनच वाईट वाटतं. मग आता sayali प्रतिमाच्या मांडीवर झोपते. तर Pratima अगदी इमोशनल होत आणि मायेने व प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा त्या दोघींमधील तो बॉन्ड पाहून आता पूर्ण आजींनाच अगदी भरून येतं. मग त्या आता म्हणतात की वा, हे असं नातं आहे ना ते लाखात एक पाहायला मिळतं. आणि हा आत्ताचा क्षण आहे ना या दोघींचा आहे, त्या दोघींनाच तो अनुभवू देत असं म्हणून पूर्ण आजी आता त्या दोघींकडे मायलेकींकडे खूप कौतुकाने पाहत असतात. हा पुढे आता पूर्णाजी म्हणतात, त्या दोघींनाही हा क्षण एकत्र घालवू द्यात, आजची रात्र sayali इथेच झोपेन, चला आता आपण जाऊयात असं म्हणून आता पूर्णाजी या आपले अश्रू पुसतात. सर्वजण एक एक करून जायला निघतात. पूर्णाजींना त्या दोघींमधील बॉन्ड पाहून तिथून जावंसच वाटत नसतं. प्रियाचं मात्र रागातच सायलीकडे पाहणं सुरू असतं. त्यानंतर आता प्रिया ही त्या दोघींकडे पाहतच राहते आणि मनात विचार करते, आज हवा तेवढा वेळ एकत्र घालवा तुम्ही, कारण उद्यापासून तुम्हाला तो वेळ मिळणारच नाही आणि इथून पुढे तर कधीच नाही एवढा वेळ तुम्हा दोघींना मिळणार.
मी कायमची या मायलेकींची ताटातूट करणारच आहे, अगदी आयुष्यभरासाठी. असं म्हणून ती आता रागातच दोघींकडे पाहते आणि ते दार बंद करून घेते. तर इकडे sayali ही अगदी शांतपणे Pratima च्या मांडीवर झोपते. आता इकडे Pratima देखील तेवढ्याच मायेने आणि प्रेमाने sayali ला जवळ झोपवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये sayali ही आता हॉलमध्ये असते. तेवढ्यातच तिच्यासाठी एक कुरिअर येतं. ते आता sayali साठीच असतं. तेव्हा sayali आता पटकन ते उघडते आणि पत्र वाचते. तेव्हा तिला अचानक मोठा धक्काच बसतो आणि तिला चक्कर येते, ती खाली पडणार असते. तेवढ्यातच अर्जुन तिला सावरतो, उचलून सोफ्यावर तिला झोपवतो. तेव्हा काय झालं असं सर्वजण विचारत तेथे येतात. मग आता sayali ते पत्र अर्जुनला दाखवते. त्यावेळी अर्जुन आता सर्वांना सांगतो, यामध्ये असं लिहिलंय की वात्सल्य आश्रमावर जो स्टे लागला होता तो आता उठवला गेला आहे आणि महिपत शिखरे कधीही तो आश्रम पाडू शकतो. sayali आता प्रचंड रडत असते. अर्जुनला देखील तिचे डोळ्यातील पाणी पाहून रडू येतं. मग आता अर्जुन पुढे काय करणार हे पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.